नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय Public Katta. महाराष्ट्राच्या कीर्तन परंपरेतील एक वादग्रस्त पण तितकंच लोकप्रिय नाव म्हणजे हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज इंदुरकर. गेल्या 2 दशकांपासून आपल्या नर्म विनोदी आणि थेट भाषेत ते समाजाला उपदेशाचे ढोस पाजत आहेत. याच महाराजांनी नुकताच एक सोहळा साजरा केला, ज्यामुळे महाराष्ट्राच्या आध्यात्मिक आणि सामाजिक वर्तुळात एकच खळबळ माजली. कारण ज्यांनी आयुष्यभर साध्या पद्धतीच्या लग्नाचा आणि खर्चाला फाटा देण्याचा उपदेश केला, त्यांनीच आपल्या कन्येच्या साखरपुड्यावर लाखोंची उधळण केल्याचा धक्कादायक आरोप झाला. अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर येथील वसंत लॉन्समध्ये इंदुरकर महाराजांची कन्या ज्ञानेश्वरी आणि साहिल यांचा साखरपुडा नुकताच मोठ्या थाटामाटात पार पडला. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या सोहळ्याचे व्हिडिओ आणि फोटो पाहिल्यास हा साखरपुडा नसून एखाद्या मोठ्या राजघराण्यातील लग्न सोहळा असावा असा भास होतो. एसी हॉल, सोन्याचे दागिने आणि शाही थाट पाहून सामान्य नागरिक अवाक झाले. या शाही कार्यक्रमावर सर्वात तीव्र टीका केली गेली आहे ती मुंबई डबेवाला संघटनेचे अध्यक्ष सुभाष तळेकर यांनी. त्यांनी इंदुरकर महाराजांवर थेट शब्दात घणाघात करत दुसऱ्यांना अक्कल शिकवणारे इंदुरकर महाराज आपल्या मुलीच्या साखरपुड्यासाठी लाखो रुपयांचा खर्च करतात असं म्हटलं. तळेकर यांनी महाराजांच्या कीर्तनातील उपदेशाची आठवण करून दिली. इंदुरकर महाराज नेहमीच कीर्तनात सांगतात की मुलांची लग्न आणि साखरपुडे साध्या पद्धतीने करा, कर्ज काढू नका, अनाठाई खर्च टाळा. या उपदेशावर बोट ठेवत तळेकर यांनी महाराजांचे हे वागणे म्हणजे समाजाला चुकीचा संदेश देणारे असल्याचं स्पष्ट केलं. बोले जैसा चाले त्याची वंदावी पाऊले या संत वचनाचा आधार घेत सुभाष तळेकर यांनी महाराजांना फटकारलं. जर महाराजांनी स्वतःच्या जीवनात साधेपणाचा अवलंब केला असता तर त्यांनी खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदायाचा आणि उपदेशाचा आदर्श निर्माण केला असता, असं परखड मत तळेकर यांनी मांडले. साखरपुड्यातच जर लाखो रुपयांचा खर्च झाला असेल तर लग्न समारंभात नक्कीच करोडो रुपयांची उधळपट्टी होईल असं मत तळेकर यांनी व्यक्त केलंय. समाजातील गरिबी आणि मध्यमवर्गीय लोक महाराजांचे कीर्तन ऐकून साधेपणाचा विचार करतात, पण आता हा खर्च पाहून त्यांना काय वाटेल हा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. तळेकर यांच्या म्हणण्यानुसार इंदुरकर महाराज कीर्तनात एक बोलतात आणि जीवनात दुसरेच वागतात, याचा खेद वारकरी संप्रदायाला आला. महाराजांनी आपल्या उपदेशानुसार वागणूक एक आदर्श निर्माण केला असता तर संपूर्ण संप्रदायाला त्यांचा नक्कीच अभिमान वाटला असता, अशी भावना त्यांनी बोलून दाखवली.
मूळच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील रहिवासी असलेले निवृत्त महाराज इंदुरीकर देशमुख गेल्या 20 वर्षापासून कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन मोठे काम करतात. व्यसनाधीनता, अंधश्रद्धा, वाईट रूढी परंपरा आणि युवकांमधील गुन्हेगारी वृत्तीवर त्यांनी नेहमीच आपल्या खास शैलीत प्रहार केला आहे. इंदुरकर महाराजांच्या कीर्तनाची सर्वात मोठी खासियत म्हणजे त्यांची विनोदी आणि थेट बोलण्याची शैली. कडू सत्यही ते मस्करीत सांगत असल्यानं महाराष्ट्रभर त्यांना प्रचंड लोकप्रियता मिळाली. त्यामुळे त्यांचे लाखो चाहते आहेत आणि कीर्तनांना मोठी गर्दी जमते. कीर्तनकार म्हणून लोकप्रिय असले तरी त्यांच्या काही विधानांमुळे वेळोवेळी मोठे वादही निर्माण झाले आहेत. लिंगनिदान, संतती नियमन यासारख्या विषयांवर केलेल्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे त्यांच्यावर अनेकदा कायदेशीर कारवाईची मागणी झाली होती. आता त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातील सोहळ्यामुळे ते पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आले. व्हायरल झालेल्या माहितीनुसार महाराजांची कन्या ज्ञानेश्वरी आणि जावई साहिल चिलाप यांची साखरपुड्याच्या ठिकाणी चक्क एका रथातून ग्रँड एंट्री झाली. यावरूनच सोहळ्याच्या भव्यतेची कल्पना होते आणि हा थाट पाहणाऱ्या प्रत्येकाच्या भुवया उंचावल्या. इंदुरकर महाराजांचे जावई साहिल चिलाप हे पुणे जिल्ह्यातील जुन्नरचे मूळ रहिवासी असून ते बांधकाम व्यावसायिक असल्याची माहिती समोर आहे. त्यांचा मुंबईत मोठा व्यवसाय. साहिल उच्च शिक्षित असून गावाकडे त्यांची बागायत शेती मोठ्या प्रमाणात आहे. एकीकडे कीर्तनातून साधेपणा, कर्जमुक्ती आणि अनाठाई खर्चापासून दूर राहण्याचा उपदेश करायचा आणि दुसरीकडे स्वतःच्या मुलीच्या सोहळ्यात लाखोंची उधळपट्टी करायची, या दुहेरी भूमिकेमुळे समाजमन गोंधळलं. उपदेश करणाऱ्यांनीच त्याचप्रमाणे आचरण न केल्यास त्यांच्या प्रबोधन कार्यावर प्रश्नचिन्ह उभे राहते. हा शाही साखरपुडा आणि त्यावर झालेली टीका यामुळे इंदुरकर महाराज सध्या सर्वात चर्चेत आहे. त्यांच्या चाहत्यांमध्ये संमिश्र प्रक्रिया आहे. आता भविष्यात महाराज या टीकेला काय उत्तर देतात याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागले. मंडळी, इंदुरकर महाराज यांनी केलेल्या मुलीच्या साखरपुड्यातील खर्चाबद्दल तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या Public Katta YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.